आरोपी मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद उर्फ विजय दास वय 30 याला ठाण्यातून अटक करण्यात पोलिसांना यश आलं. आरोपी बांगलादेशी नागरिक असून घुसखोरी करून देशात आल्याचे प्राथमिक चौकशीतून निष्पन्न झाले आहे. दरम्यान त्याने एका ठिकाणी जीपेच्या माध्यमातून व्यवहार केल्याने त्याचा ठाव ठिकाणा लागला. त्यामुळे 70 तास गुंगारा देणाऱ्या आरोपीला पोलिसांना पकडता आले. आरोपीने वरळीतील सेंच्युरी मिलजवळील एका स्टॉलवर पराठा आणि पाण्याच्या बाटलीसाठी गुगल पेद्वारे UPI व्यवहार केला होता. या व्यवहारामुळे पोलिसांना आरोपीचा मोबाईल क्रमांक मिळाला. या मोबाईल क्रमांकाच्या आधारे पोलीस त्याच्या मागावर होते. त्याचे लोकेशन ट्रॅक करून पोलीस ठाण्यातील कामगार वस्तीपर्यंत पोहोचले. कामगार वस्तीत शोधाशोध करूनही तो सापडला नाही. अखेर त्याने थोड्या वेळाकरता मोबाईल फोन सुरू केला असता पोलिसांना तो कांदळवनातील जंगलामध्ये लपला असल्याचं समजलं. त्यानुसार टॉर्चच्या आधारे पोलिसांनी त्याचा ठाण्यातील घनदाट जंगलामध्ये शोध केला. त्याचा मोबाईल नंबर सापडल्यानंतर जवळपास 100 पोलिसांच्या पथकाने अवघ्या काही तासात जंगलाच्या झुडपातून त्याच्या मुसक्या आवळल्या. प्राथमिक चौकशीनंतर आरोपीने सांगितले की CCTV फुटेजच्या आधारे बातम्यांमध्ये माझा फोटो प्रसिद्ध झाल्यानंतर मी घाबरलो होतो. त्यामुळे मी ठाण्यातील ज्या बारमध्ये काम करत होतो तिथं गेलो. ठाण्यातील परिसर माझ्या परिचयाचा होता. सैफवर हल्ला झाल्याचं समजताच mumbai गुन्हे शाखेने आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. यासाठी CCTV footage तपासण्यात आले. CCTV फुटेजनुसार तो आधी वांद्रे रेल्वे स्थानकात गेला. तिथून तो दादर येथे उतरला. दादरच्या एका दुकानातून त्याने मोबाईल कव्हरही खरेदी केले, पण त्याने इथं रोख रक्कम भरली. तिथून तो कबूतरखाना आणि नंतर वरळीला गेला असं CCTVतून पोलिसांना समजलं, अशी माहिती सूत्रांनी दिली. वरळी परिसरातील फुटेज तपासल्यानंतर तो सेंच्युरी मिलजवळील एका स्टॉलवर काही काळ रेंगाळत असल्याचं दिसले. फुटेजमध्ये तो स्टॉल चालवणाऱ्या व्यक्तीशी गप्पा मारतानाही दिसला. त्यानुसार त्याने शाखेच्या पथकाने तात्काळ वरळीत धाव घेऊन त्या स्टॉल मालकाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्याकडून काहीतरी पुरावा मिळेल या आशेने पोलिसांनी तिथे 7 पथके तैनात केली. स्टॉलचा मालक नवीन एक्का या नावाने ओळखला जातो. पोलिसांना या एक्काचा जनता कॉलनीतील जयहिंद मित्रमंडळ येथील घराचा पत्ता सापडला. ते तिथे पोहोचले असता तो तिथे सापडला नाही. एक्का तिथे 5-6 कामगारांसह भाड्याने राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे पोलिसांनी तेथील खोली मालकाचा मोबाईल क्रमांक मिळवून त्यांच्याशी संपर्क साधला. एक्का नावाचा भाडेकरू तिथे राहत असल्याचं मालकाने सांगितलं, पण ते आरोपीला ओळखू शकले नाहीत. खोली मालकाच्या मुलाने एक्काचा मोबाईल नंबर पोलिसांना दिला. त्यानुसार पोलिसांनी एक्काला फोन करून त्याची चौकशी केली. या चौकशीतून त्याने सांगितले की मोहम्मदने पराठा आणि पाण्याच्या बाटलीसाठी UPI payment केले होते. त्या पेमेंटमुळे पोलिसांना मोहम्मदचा मोबाईल नंबर मिळाला. दरम्यान ठाण्यातील कासार वडवली येथे अमित पांडे नावाच्या कंत्राटदाराने त्याला काही महिन्यांपूर्वीच कामावर ठेवले होते.
त्याचा मोबाईल नंबर पोलिसांसाठी टर्निंग पॉईंट ठरला. जवळपास 20 पथके ठाण्यात पोहोचली आणि संशयिताचा शोध सुरू केला. परंतु तो घटनास्थळावरून पळून गेला आणि शनिवारी रात्री 10च्या सुमारास त्याने आपला मोबाईलही बंद केला. परंतु थोड्या वेळाने तो ठाण्यातील जंगलामध्ये लपल्याची माहिती मिळाली. डीसीपी नवनाथ ढवळे यांच्या नेतृत्वाखाली पथकाला तो एका झुडपाखाली लपल्याचं दिसलं. त्यामुळे त्याला अटक करण्यात पोलिसांना यश आलं.